तू कुठल्या लेवलला बोलतोस काय माझा काय विषय नाही त्याच्याशी, पण तू एक सांगितलं की ग्रंथ वाचतो, फक्त एक विषय सांगतोय मी की रावणाची रावणाची इच्छा होती, एक काय होती स्वर्गात शिडी लावायची, दुसरी काय सांगितलं तू सोन्याला सुगंध, आणि तिसरी काय सांगितलं माणूस गोरो नाही. तिसरी इच्छा अशी होती सा- सा- सागराचा पाणी खारट आणा तर गोड करूचा होता. या तुझ्या उल्लेख हा काय बघ, माणूस गोरो होतोय, कशासाठी गोरो होतो, काय हो फेकतस. तिसरी अशी इच्छा होती त्याची की सागराचं पाणी जे खारट आहे ते गोड करण्याची त्याची इच्छा होती तिसरी. ह्याच्याकडनं आता अपेक्षा काय आहेत ते तुमच्या नंतर तुम्ही गजारात पुरे करून घ्या. हे इतकोच वागदेकर इतकोच तेरा हजाराचो वागदेकर ह्यो आज इकलो गेलेलो हा, लक्षात घ्या. हय सरलो वागदेकर, आता काय नाही करू शकत. तिसरो डोस घेऊ होतो तो वास्तविक कोरोनाचो बुस्टर डोस घेतलं. हे आता तो माका आता विचारता मी खाली जाऊ काय म्हणून, खाली जाऊन काय करतलं, हय परत पाणी बादलास तर तुझा आवाज छाप बसतलो, तुका शेळपेसून हय असं तू पाणी किती फावटी खाल्लं ते नाही. मी प्रवासात म्हणे तुझा आवाज बसलो हो प्रवासात, ह्याची बाटली तीन लिटरची बाटली भरून आणल्या ना पाणी याची, देवा शपथ सांग रे वाटेत सामान पाणी खय खय खाल्लं म्हणून. काय दिने तुझी आऊस तुका घराकडे सहन कशी करता रे? तुका वाचतोय तू जन्मलं तेव्हाच मान नख लावून मारून टाकू होतो काय रे? देवा शपथ सांगते, पाऊस तिकडे अडकल्यामुळे तू सुटलं सोकाळ, लक्षात घे. ते आऊस बिचारी त्या भावाबरोबर तिकडे गोव्यात हा, त्याच्यामुळे तू मोकळो, तुका रान मोकळा झाला, घराकडे तुका अडवणारं कोण नाही, म्हणून तू आता गावनच नाही. हडेतडीची पाणी पीत राहतं. वयस्कर लोक इले त्यांका काहीतरी दे ना सरळ चांगला चांगला देऊ की तुका येणार ना. लोक वागदेकर म्हटल्यानंतर एक ईर्ष्येन होते ते बिचारे शिरसेकर बुवा कधी थांबत नाही तरी अजूनपर्यंत तुझा भजन ऐकत थांबले. नशीब तुझा दांड घ्या, तुका सहन करतात ते, इतक्या त्यांना जाऊ खबर ते घरात ते.
चिठ्ठी मला आली आहे, जरा द्या, मी ती वागदेकर बरोबर फॉरवर्ड केली आहे. गारा गा राग गारा गारा राग, मी रागच ऐका का मी प्रामाणिकपणे सांगतो, त्याच्यात काही कमीपणा काय नाही. गारा राग गाऊन दाखवा म्हणून किंवा आनंद कल्याण असे सांगितलेले आहेत. मी बुवानं म्हटलं मला काय ह्याची आयडिया नाही, पन्नास रुपये आणि बक्षीस बुवानं दिलेलं आहे. बुवा गारा राग गाऊन दाखवतील. होय ना, त्यांकाच दिलेले. मी सुटले भाऊ तसं बघ का होईत गारा गारा राग. हम्म नाही नाही ते गाणार ते तुका कठीण कायच नाही. रावण तर रावण शिडीला स्वर्गात गेलो तर तुका कठीण काय? भजनी बुवा तुका कठीण असा काही एक नाही. तू खंयची गोष्ट हे तू हय इतक्या राग लात मारलंस तर पाणी काढू शकतोस, माका माहिती आहे ना. शाळेत तरी येणार गेलं रे, शाळेत तुमका महिला वर्गांका सांगतोय, शाळेत येतो लक्ष नाही. शाळेत गेलो काय ते चुटके पुरुष मंडळी ऐकतात. शाळेत गेलो ना सगळ्यात शेवटी जायचा आणि खिडकीच्या कडेच बसा. बाई विचारित, अरे दिनेश मी इकडे मरमर शिकवतेस मी, तू खिडकीतून बाहेर काय बघतो? तर बाईंका सांगा, बाईनो कोंबडी कवाड घालता बघते म्हणून सांगा बाबा. तर बाई म्हणतात, अरे कोंबडी अंडर येते कवाड घालता त्याच्यात नवल काय हा? तो बाईंका सांगता, बाईनो तुम्ही घालून दाखवा. आता बाई काय करते ते, ही परिस्थिती आहे त्याची. ह्यो माणूस विचित्र, लक्षात घ्या. घराकडे ह्याची बायको ह्याका सहन कशी करतात माका समाधान आहे. तो घराकडेच नसता. तू सांगतात ती टी शर्ट घातल्यानंतर म्हणतात रागा नाही का धुतत म्हणून. तुका नाही धुनत घराकडे? तू ह्याचा घातलंस तर गंजी फ्रॉक धुणं नाही का? ह्याचा घातलंस काय तर धुना नाही तुझी बायको. तुका पिरगळीत असतली बरी अगदी, वास येतो घाण त्याच्यात. मग हे कपडे काय ते धुत, ह्यांचे कपडे हे धुतात. अरे बायका धुतात आपले कपडे, तुझे कोण तू धुतस? हे दिन्या तुझे कोण कपडे धुता? तुझी बायल ना. हा मग मग त्यांचे पण धुतात ना, त्यांची आई आहे, बहीण आहे, धुतात. हे महिला वर्ग वो बारे ऐकायला येत नाही, त्यांका चार दोन गोष्टी चांगलं सांगणार. अर्धवट तुटक ठेवू नकोस, पूर्ण सांग. जर तुका माहिती असत, माका खरोखर माहिती नाही ती तुळशीच्या लग्नाच्या वेळेस का ठेवतात आवळे चिचे, ती काठी का लावतात दिंड्याची? आपल्याकडे पद्धत आहे, इकडे वेगवेगळी पद्धत आहे. ते का लावतात ते तुका माहिती असत तर सांग ना, का लोकांका. महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमथडीच्या तट्टानाया, भीमथडीच्या तट्टानाया, यमुनेचे पाणी पाजा, जय महाराष्ट्र माझा.
जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
किती आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभूराजा, दरी दरीतून नाद गुंतला महाराष्ट्र माझा. महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा. छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून हे आपले असे कार्यक्रम, मंदिरावरचे कळस हे आपल्याला दिसत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज वयाची फक्त पन्नास वर्ष जगले आणि त्याच्यामध्ये साडेतीनशे पेक्षा जास्त गडकिल्ले त्यांनी उभी उभे करून ठेवलेले अजूनही शाबूत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचं आयुष्य जर शतकाच्या पार असतं तर आज इथे प्रत्येक मराठी माणसाच्या घराला सोन्याचं दार असतं. एकदा छत्रपती शिवाजी महाराजांसाठी जोरदार टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करा. छत्रपती शिवाजी महाराज विरोधकांवरती सुद्धा एवढं प्रभुत्व होतं, कारण सगळ्यात विरोधक असेल तर तो औरंगजेब. आणि औरंगजेब एक दिवस नमाज पढत असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनाची बातमी त्याला कळली. नमाज पढत असताना सुद्धा नमाज त्याने मध्ये थांबवलं आणि शिवाजी महाराजांच्या निधनाची बातमी कळली, नमाज थांबवलं आणि हात करून अल्लाला म्हणतोय, ए खुदा, तेरे जन्नत के दरवाजे खुले रख दे, हिंदुस्तान के माँ बेटियों के इज्जत रखने वाला छत्रपती शिवाजी महाराज तेरे पास आ रहा है. ही ताकद छत्रपती शिवाजी महाराजांची होती, लक्षात घ्या. म्हणजे विरोधकांनी सुद्धा त्यांचा वा वा करावा एवढी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी करून ठेवले. छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर, ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या भारत देशाची राज्यघटना लिहिली, त्या बाबासाहेब आंबेडकरांसाठी एकत्रित एक दोन एक गाणं म्हणतोय मी.